तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Kokani Omya यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी चाललो कारिवणेवाडीमध्ये हरिनाम सप्त्याला. तर व्हिडिओ कंटिन्यू नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपल्यासोबत यथार्थ आहे. तर आता आम्ही निघालो फायनली. तर इकडे आपली बिड्याची कोंडा, इकडे आपलं गणपती वगैरे विसर्जन होतं.
तर आता बोलेरो इलेलो हा, तर आता आपण बोलेरोन कारिवणेमध्ये जाणार आहोत.
तर मित्रांनो, आता आपण पोचलो मंदिराच्या इथे.
तर आता आमदरेवाडीतल्यांचं भजन चालू आहे. आपल्या अगोदर त्यांचं पारो असता. तर इकडे पालखी आहे रामेश्वराची आपल्या.
तर इकडे आपला सागवे गावाचा ग्रामदैवत रामेश्वर याचा मंदिर आहे.
आणि इकडे गणपती बाप्पाची मूर्ती आहे.
तर इकडे गणपती बाप्पाची आणि इकडे आपल्या मूषक उंदीर मामाची मूर्ती आहे. हे बघा.
हे इथलं दुसरं मंदिर आहे. एकूण अशी 7 मंदिर आहेत इथे. इथे एकूण 2 शिवपिंडी आहेत, निरंकारी आणि महापुरुष असे 2 पिंडींची नावं आहेत.
तर इकडे विमलेश्वराचं मंदिर आहे, हे बघा.
आणि इकडे गणपती बाप्पाची मूर्ती आहे. आणि या साईडला पण गणपती बाप्पाची मूर्ती आहे. श्रीदेव विमलेश्वर प्रसन्न.
जय जय राम, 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 हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम, हरी जय जय राम. जय जय राम, जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम, हरी जय जय राम.
राजा राम राम कृष्ण हरी, राजा राम राम कृष्ण हरी. राजा राम राम कृष्ण हरी, राजा राम राम कृष्ण हरी. गोवर्धन गिरधारी मुरारी, गोवर्धन गिरधारी मुरारी. गोवर्धन गिरधारी मुरारी, गोवर्धन गिरधारी मुरारी. राजा राम राम कृष्ण हरी, राजा राम राम कृष्ण हरी. गोवर्धन गिरधारी मुरारी, गोवर्धन गिरधारी मुरारी. जय जय राम जय जय राम हरी जय जय राम जय जय राम जय जय राम. सावळे राम राम कृष्ण हरी, सावळे राम राम कृष्ण हरी. सावळे राम राम कृष्ण हरी, सावळे राम राम कृष्ण हरी. मुकुंद मुरारी राधे श्याम कृष्ण हरी, मुकुंद मुरारी राधे श्याम कृष्ण हरी. मुकुंद मुरारी राधे श्याम कृष्ण हरी, मुकुंद मुरारी राधे श्याम कृष्ण हरी. राजा राम राम कृष्ण हरी, राजा राम राम कृष्ण हरी. मुरारी मुरारी गोवर्धन गिरधारी मुरारी. जय जय राम जय जय राम हरी जय जय राम जय जय राम जय जय राम हरी जय जय राम. संसाराचा धंदा केला जन्मभरी, संसाराचा धंदा केला जन्मभरी, मुखी नाही आले रामकृष्ण हरी, मुखी नाही आले रामकृष्ण हरी, मुखी नाही आले रामकृष्ण हरी. शुद्ध नाही केली, राम नाम वाचा शुद्ध नाही केली. राम नाम वाचा शुद्ध नाही केली, राम नाम वाचा शुद्ध नाही केली. पुढे वेळ आली मरणाची, पुढे वेळ आली मरणाची. पुढे वेळ आली मरणाची, पुढे वेळ आली मरणाची. संसाराचा धंदा केला जन्मभरी, संसाराचा धंदा केला जन्मभरी, मुखी नाही आले रामकृष्ण हरी, मुखी नाही आले रामकृष्ण हरी, मुखी नाही आले रामकृष्ण हरी. मरणाच्या आधी करी तळमळ, मरणाच्या आधी करी तळमळ. मरणाच्या आधी करी तळमळ, मरणाच्या आधी करी तळमळ. आठवी माळ वैकुंठीचा, वैकुंठीचा. अटवी गोपाळ वैकुंठीचा, अटवी गोपाळ वैकुंठीचा. संसाराचा धंदा केला जन्मभरी, संसाराचा धंदा केला जन्मभरी, मुखी नाही आले रामकृष्ण, मुखी नाही आले रामकृष्ण, मुखी नाही आले रामकृष्ण. हमारे कोणे तुका म्हणे आसिया, हमारे कोणे. तुका म्हणे आसिया, हमारे कोणे, तुका म्हणे आसिया, हमारे मोने. होईल कोणी अंतकाळी, होईल कोणी अंतकाळी. होईल कोणी अंतकाळी, होईल कोणी अंतकाळी.
तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.